हा रुक्मांगद राजा तुमच्या ह्याच्या सूर्यवंश काळात झाला बर का, सांगू लागले.
सुरा सुरा नागवे वैरे धुमांकित पाताळ विवरी त्या ते शोधोनिया मारी तो धुंद मार रविवंशे.
आणि धुंदकारी नावाचा हा राक्षस आहे, पाताळात जाऊन बसला होता. लय राक्षस खाली जाऊन बसायचे.
बरं.
पाताळात काय होतं की काय
आताच कशी आली तिकडे? गावोगाव.
ते आता होय, आता ते रावण मेल्याच्या नंतर कोणी सपोर्टला असावं ना म्हणून आले. आणि म्हणून त्यामुळं इतके सगळे आले राक्षस आणि पाताळात जात होते.
हा.
देवांना वरी होता ढगात, म्हणजे वरी सात, म्हणजे वरी ठेवले होते ना 14 स्वर्ग.
बर.
7 स्वर्ग ती 14 वरी आहे, खाली सगळं आहे म्हणले.
14 भुवनी.
14 भुवन, खाली नरक पाच हे आहे म्हणजे खाली ठेवलंय का तर राक्षसांचं तिथं येते म्हणले.
21 स्वर्ग.
यमाला भेटायचं असेल ना एकदा खाली खड्डा खोदून बघा, नाही जात काय एवढं नाहीच ना पृथ्वीच्या खाली. पण हा?
एरवी तरी जायचंच की. एरवी तरी जायचंच की.
जायचंय, पण आता जरा जन्म घेतलाय तसा बघून जा मग यम कसा दिसतंय. कोणी सांगून या, कोमामध्ये गेलेला माणूस सांगून भेटून येत असेल कधी कधी. पण आत्ताचा माणूस म्हणले असाच राक्षस आहे जे की पृथ्वीवरच राहतो. आणि ते पहिले राक्षस पाताळात जातो, ते धुंदमारी तिथं खाली गेला.
त्याचा पुत्र धर्मांगद एकादशी वृत्ती आगलाद शिर देता न मानी खेद परमानंद पावला.
त्याचाच पुत्र म्हणले धर्मांगद नावाचा जन्मला.
बर.
रुक्मांगद बरका इतका पवित्र होता आणि जसा पोरगा असेल बाप असेल तसा पोरगा जन्मला तसा म्हणले हा धर्मांगद जन्मला.
बर.
म्हणजे पप्पानी एकादशीचं व्रत पाळायला सांगितलंय ना, मग 11 दिवस मीही तप करणार आणि 11 दिवस मीही हा एकादशीचा व्रत करणार. म्हणून एकादश म्हणजे काय, तर 10 दिवसाची दशमी आहे ना, त्याच्यानंतर येणारा हा दिवस आहे. म्हणून द्वादशाचा दिवस हा पवित्र असतो म्हणले.
बर.
पण एकादश सुद्धा पवित्र आहे. एकादश याच्यामुळे झाली, धर्मांगदामुळं एकादश प्लस द्वादश हे दोन्ही झाले म्हणले. कारण द्वादशीला त्यानं वरी नेले सगळ्याला. जितके जितके लोक होते ना अयोध्येमध्ये, अयोध्यामध्ये म्हणले लय लोक, लय लोक साचले होते आणि धर्मकार्य करू लागले. म्हणून रामांनी सुद्धा नेली आहे वरी, रुक्मांगदानं नेली आहे, हरिश्चंद्रानं नेली आहे. आणि पुन्हा म्हणले
थोडा व्यत्यय आला मध्ये मी तुम्हाला थोडंसं एकादशी निर्मिती कशी झाली एकदा सांगा.
हा सांग.
एकादशीची निर्मिती,
म्हणजे कळण लोकांना.
एकादशीची निर्मिती आता ती माहित नाही, पण तरी
बरोबर.
लोकांशी आणि ते तेवढे ग्रंथ वाचायला आहेत.
हा, चला चला पुढे.
<laughs>
वाचल्यावर तुम्हाला येऊन सांगा, तुम्ही मला सांगा.
बरं, काय हरकत नाही.
आणि मग
सूर्यवंशीचे भूपती एका चढी एकाची ख्याती, श्रवणे जन पावन होते, वंश उत्पत्ती अवधारा.
आता एक एक पुन्हा येणार आहे. राजेच राजे जन्मले सूर्यवंशात, एवढे राजे झालेच, पण तेच वधूच्या ह्याच्यावर जनकाकडून तेवढे झाले बरं.
हो.
आणि तेवढेच म्हणले आता हे दशरथाचे सांगायले किती पिढ्या पिढ्या झाल्या.
हो.
आणि त्यामुळं आता कोणता राजा येते ते ऐका.
हेची वंशे राजा सगर, हेच वंशी अंबऋषी व्रत साधोनी द्वादशी, देवानिला गर्भवासाशी दुर्वासाशी वाचविला.
याच कुळामध्ये म्हणले, याच वंशावळीमध्ये अंबऋषी झाले, ज्या अंबऋषीनं देवाला कुठं आणलं?
हो. गर्भात.
गर्भवासावत आणलं. देवाला किती ताकद असत. आणि दुर्वास ऋषी गेले ते विष्णूकडे एकदा गेल्याच्या नंतर म्हणले ब्राह्मणांना हे करायला तुम्ही, लातच आणली विष्णूच्या इथं छाताडावर.
बर.
हाणल्याच्या नंतर मग राग आला विष्णूच्या पत्नीला लक्ष्मीला, म्हणले तू ब्राह्मण असून काय केलास, माझ्या पतीला लात मारतोस, म्हणून शाप दिला. ब्राह्मणाला लक्ष्मी कमी केली, पैसा कमी केला, कारण यासाठी शाप बसलाय म्हणून.
बर.
कुणाचा? दुर्वास ऋषीचा. आणि दुर्वास ऋषींना काय केलं आहे, दुर्वास ऋषींना असं केल्याच्या नंतर आंबे ऋषी तिथं गेले, म्हणले काय केलास, आणि असं करायला नाही पाहिजेस, नारायण भगवंत आहेत ना, आणि त्यांच्या छातीवर तू लात मारलीस.
बर.
आणि त्यासाठी उशाप मागितला. उशाप म्हणले तुम्हाला खूप यज्ञ करावं लागतं, तुम्हाला तुमची जे आहे ना, तुम्हाला तुमची लक्ष्मी आहे ती कमी भेटणार, तुम्हाला मंत्र जास्त म्हणावं लागणार, तुम्हाला ह्यांच्याकडून सन्मान भेटणार नाही लोकांकडून, लोक तुम्हाला बोलणार. कुणाला? असा ब्राह्मणांना उशाप दिला बरं, उशापच म्हणून नाही, तुम्हाला कळणार, आता कळणार नाही पण पुन्हा कळणार की हे कशामुळे झाले, दुर्वास ऋषीमुळे झाले. आणि ते अंबर ऋषी सोडवायला आले म्हणून उषा भेटला नसता, उषा भेटला नसता. म्हणून ब्रह्मदेवाचे आजपर्यंत जितके काही बघितलेत कुठंच मंदिर नाही आहेत का?
बर. हा नाही.
कारण एकदा फक्त त्या हिला भुलले होते ब्रह्मदेव, आणि भुलून गेल्यामुळं म्हणले हे देव आम्हाला चालणार नाही.
राखी सावंतला
हा कोणही
<laughs> त्याला माहीतच नाही.
कुठलेच काढायले. आणि म्हणून अशा प्रकारे ब्रह्मदेवाला विसरून गेले म्हणले. तेव्हापासून कुठल्याही ह्याला म्हणजे दुर्वासा ऋषीला मान मिळेना गेला. दुर्वास ऋषी ब्राह्मणकडे आले, शेवटला शेवटला संपायला आला अवतार आणि म्हणले लक्ष्मणा तू जाऊ ते कसा देत नाहीस म्हणून. तेव्हा शाप बसला होता बरं दुर्वासच ऋषीचा. कुणाला? लक्ष्मणाला. लक्ष्मणाला सोडून द्यावं लागलं.
मला माहित नाही त्यात. हेच वंशी राजे सगर, ज्याचे नावे झाले सागर, कपिल शापे जळता शूर, करी उद्धार भगीरथ.
याच वंशामध्ये सगर झाला म्हणले. आणि सगर म्हणजे समुद्र म्हणले. समुद्र नाही, सागर. समुद्र छोटा असतो, सागर अफाट असतो. तुम्ही इथले आपल्या अरबी समुद्र फक्त बघितला असेल, जुहू चौपाटीपासून तिथूनच आला असता. पण सागर म्हणजे काय? अटलांटिक तुम्ही बघितला, अटलांटिक, पॅसिफिक हे लांबचे मोठे असणार, जुडून असणार एकत्र. म्हणून आपल्याला माहिती आहे आपल्या देशामध्ये किती येते. एक बंगालचा सागर आहे जे काही खाली लागतो, बंगालच्या खाली लागतो ना, तमिळनाडूला लागतो हिंदी महासागर.
बरं. बरं.
आणि तेच मिक्स झालेले आहेत बरं एकत्र. असं म्हणू नका कुठून आलेत हे आहे. आणि हेच बरं का कुठला आहे? अरबी समुद्र आहे वरचा, हे ना इकडचा भाग म्हणला.
मुंबईचा का?
हा, पाकिस्तानात सोडायलेत ना आता ते पाणी.
मला दाखव एकदा जे जे आहे ते.
तुम्ही बघितला की अरबी समुद्र असा कसा नाही आणि सागर म्हणले खूप लांब असतो, ती खाली असतो म्हणले.
एक बघितला बाबा, दुसरे दाखव. होय.
सगळे जे लंडन ते आहेत ना त्याच्या खाली येतो म्हणले ते सगळा. आणि म्हणून हे जे समुद्र शेला सागर म्हणतात, हे सागर अफाट आहे म्हणले. म्हणून सगर राजाला सागर नाव पडले. अफाट असणारा सागर असतो, समुद्र छोटा असतो, म्हणून समुद्रही कमी नाही असा हा सागर आहे. आणि यानं म्हणले सागर कसा निर्माण झाला? जेव्हा ते समुद्राला प्रार्थना राम करू लागले, कुठं बसून? त्या किनाऱ्यावर बसून, रामेश्वरमला.
रामेश्वर.
आणि रामेश्वरमला करू लागल्याच्या नंतर सगर तिथं आला होता.
सागर.
म्हणले हे माझा पिता आहे सागर. आणि म्हणून यांना जरा राग आलेला आहे, यांना शांत करायला आला होता हो हे. आणि यासाठी याचं नाव सगर आहे. सगर राजाची खूप ख्याती आहे. म्हणले यानं समुद्राचं निर्माण करण्यासाठी एवढा सागर निर्माण केला नाही कोणता, असा सागर आहे म्हणले. हा,
भगीरथे निजात्मशक्ती अनोनिया भागीरथी पूर्वज तारिले नेनो किती त्रिजगते उद्धार.
तुम्हाला भगीरथी माहितीच आहे, आता कोण आहे ते एवढं विचारू नका. फक्त भगीरथ काय केलं आहे ऋषीच्या वचनामध्ये. ऋषीनं म्हणले, ती एक ऋषी होता, हा, त्यांनी म्हणले पूर्ण या भागीरथीला पिऊनच घेतलं होतं, गंगा आहे.
कपिल. कोणता?
आणि म्हणले या भागीरथीला
जन्नू जन्नू ऋषी जन्नू.
अगस्ती ऋषीनं सागर पिला होता. अगस्ती ऋषीनं एका घोटामध्ये पिला होता. ते अगस्ती ऋषीने म्हणले एका म्हणजे ह्याच्यात भागीरथीला पिलत, गंगा आहे ना गंगा. आणि म्हणून या राजाचं एवढं पराक्रम आहे जे की कुणाला येत नाही. यांचा काय पराक्रम आहे ते पुढच्या वेळी सांगते. हा.
भगीरथ सुत प्रवीण युद्धे देवा दैत्या युद्ध संधी इंद्रे बैसोनिया खांदी नेला त्रिशुद्धी युद्धासे.
आता याचा सूत आहे म्हणले प्रवीण. प्रवीण आहे सगळीकडून प्रवीण. म्हणून याला बर का एकदा देवाचं दैत्याचं युद्ध भांडणच 24 तास लागायचे, कधीही लागायचं.
बर.
आणि हा म्हणले प्रवीण तिथं गेला. गेल्याच्या नंतर म्हणले अरे बाबा हे युद्धात आपलं समज नाही. इंद्र म्हणला डोसकच खाजू लागला इंद्र.
बर.
म्हणलं मला युद्धच करणं होईना दैत्यासोबत. मग काय केलं या प्रवीणानं म्हणले आपल्या काकुस्त म्हणजे खांद्यावर, खांद्यावर काकुस्त म्हणते त्याला.
बर.
आता समजून घ्या पार्ट तुम्ही.
हो हो हो.
याला चरण म्हणते, त्याला काकुस्त म्हणते, त्याला काय नाकपुडी म्हणते, त्याला कर्णपुटिका म्हणते.
नाशिक.
हा, याला डोळे म्हणजे हे तुम्हाला माहीतच असेल, पण इथले रामायणातले शब्द जरा वेगवेगळे आहेत.
बरं.
जानुकटी म्हणजे काय एवढं सांगा बरं आता तुम्ही. स्वरूप वर्णन झालंच असेल रामांचं, लहानपणीचं मोठ्यापणीचं कुठलं असेल झालंय की.
जानुकटी
मग
हा हनुवटी का?
नाही, हनुवटी वेगळी.
होय,
जानू म्हणजे
जानू म्हणजे हे वाटी वाटी.
सांगा तुम्हीच. हां, हे सांगितलं मला ना गेलं.
रामायण वाचून तुम्ही सगळे असं म्हणते महाराज.
धन्यवाद धन्यवाद.
आणि म्हणून म्हणले प्रवीण खांद्यावर बसविले इंद्राला आणि युद्ध करायला गेला म्हणतात. हा, रविवंशी
रविवंशाती निष्पाप राजा जन्मला दिलीप कामधेनू उपासी नृप अति साक्षेपे पुत्रार्थे.
पुत्रासाठी म्हणले या दिलीप एक होता म्हणले. कसे नाव होते पहिले बी, आताचे नाव बी वेगळे आहेत, जरा विचित्र आहेत म्हणले. आणि म्हणून दिलीप नावाच्या जन्माला त्या दिलीपानं काय केलं, कामधेनू होती ना परशुरामाकडे पुन्हा गेलती, त्याच्यानं सगळं करून घेत होता परशुराम.
हो हो.
पण हे बदला यानं त्याची सेवा केली, त्या गाईची इतकी सेवा केली, इतकी सेवा केली ना, पुन्हा सहस्रार्जुनाच्या ते ह्याला आल्या होता ना तेव्हा घेतली होती कोण ही गाय कामधेनू, तेव्हा काढली होती.
कामधेनू.
आणि तेव्हा काढत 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 मग हे निष्पाप केली ती पृथ्वी कोणी परशुरामानं काढून टाकले सगळ्या राजाला हे केलं होतं म्हणले,
निक्षत्रिय
निक्षेप.
आणि हा निक्षत्रिय करून टाकली होती.
निक्षत्रिय.
आणि त्यामुळं.